नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या देशाला सम भेडसावणारी सगळ्यात मोठी समस्या बेरोजगारी.
आए दिन बच्चे फ्रस्ट्रेट हो गए सर, कई बार आत्महत्या करते हैं।
These are India's young people who are supposed to fuel the country's economy, but they are fast becoming frustrated over a lack of jobs.
आता आपल्या देशासमोर सगळ्यात मोठं आव्हान आहे बेरोजगारीचं आणि इलेक्शनमध्ये तो मुद्दा खूप मोठा कळीचा ठरलेला आहे आणि इलेक्शनवर परिणाम कर करणारा ठरलेला आहे. त्यामुळे या विषयाच्या बाबतीत आपण चर्चा करूयात. आज आपल्या देशात बेरोजगारी हा खूप मोठी समस्या आहे. लोकांना रोजगार मिळत नाही आहे, त्यांना नोकरी मिळत नाही आहे, ही सगळ्यात मोठी अडचण आपल्यासमोरची आहे. सरकारी नोकरीच म्हणजे नोकरी नाही, कॉर्पोरेट जॉब्स पण मिळत नाही आहे, ही आपल्यासमोरची सगळ्यात मोठी समस्या आहे. परंतु यापेक्षा एक मोठी समस्या आहे unemployability. तिच्या बाबतीत कोणीही बोलायला तयार होत नाही आहे. त्याविषयी स्पेसिफिकली आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात, जेणेकरून बेरोजगारी का आहे या विषयावर आपल्याला समजेल आणि आपल्याला त्या ठिकाणी काम करता येऊ शकतं. खूप लोकं सांगतात की आपला देश हा लवकरच वर्ल्ड लीडर बनणार आहे, विश्वगुरू बनणार आहे, जगाचं नेतृत्व भारत करेल, असं सगळीकडे पूर्ण जगामध्ये वातावरण आहे.
This is a critical moment in India's history. It now has the world's largest population and one of the youngest.
Its fast-growing economy has vast potential. The challenge now is to seize the moment.
आणि हे वारा वातावरण कशाच्या बेसिसवर आहे, तर आपल्याकडे मॅक्झिमम लोकसंख्या ही तरुण आहे आणि आपल्याकडची वर्कफोर्स ही काम करणारी वर्कफोर्स ही यंग आहे. याच्या बेसिसवर भारत लवकरच शिफ्ट करेल, मोठी आर्थिक महासत्ता बनेल आणि जगाचं नेतृत्व करू शकेल असं सगळ्यांना वाटतं. परंतु खोलवर गेल्यास आपल्याला वास्तविक चित्र थोडंसं वेगळं दिसेल. लोकांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या आधी जगामध्ये असं काही आधी घडलेलं आहे का, तर हो, तसं घडलेलं आहे. एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान जर आपण जपानकडे बघितलं तर त्यावेळेस त्या देशाची एव्हरेज देशात म्हणजे ते जगातल्या देशातल्या लोकसंख्येचं एव्हरेज वय हे वीस इतकं होतं आणि त्या बेसिसवर तिथून पुढच्या वीस वर्षामध्ये जपानने ही जगातील दुसरी आर्थिक महासत्ता बनलेलं होतं. याला कारण होतं त्या देशातली यंग वर्कफोर्स, म्हणजे तिथे काम करणाऱ्या तरुणांची लोकसंख्या. या लोकसंख्येनेच, तरुणांनीच त्या देशाला पुढे नेलं आणि जगातल्या दोन नंबरच्या आर्थिक महासत्तेपर्यंत बसवण्याचं काम जपानच्या तरुणांनी केलं होतं. असंच काहीतरी चीनमध्ये झालं होतं. एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान चीनसुद्धा आपल्या भारतात देशासारखाच गरीब देश होता. त्यांची जी डी पी पण आपल्या देशासारखीच होती, इतकं त्यामध्ये मोठी काही तफावत नव्हती. परंतु भारत जेव्हा डोळ्याला साम्यवादाची पट्टी बांधून बसलेला होता त्यावेळी चीनने इंडस्ट्रियलायझेशनकडे स्वतःला शिफ्ट केलं. पूर्ण जगाला त्यांनी आकर्षित केलं की त्यांच्याकडे अगदी स्वस्तामध्ये लेबर उपलब्ध आहे.
त्यांनी त्यांची मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री तिथे शिफ्ट करावी आणि त्याच्यामुळे त्यांची प्रोडक्शन कॉस्ट कमी होईल, यासाठी त्यांनी संपूर्ण जगाला तिथे आकर्षित केलं. तिथे मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं आणि त्याच्या बेसिसवर त्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध झाला. तिथून एकोणीसशे ऐंशीपासून आतापर्यंत जर आपण पाहिलं तर चीन हा जगातील दुसरी मोठी आर्थिक महासत्ता झालेला आहे. म्हणजे चीनमधल्या यंग पॉप्युलेशननेच त्या देशाला आर्थिक महासत्ता करण्याचं काम केलेलं होतं. या चीन आणि जपान या दोघी ज देशांसोबत आपण जेव्हा स्पर्धा करतो किंवा त्यांना आपण बघतो, त्याच जागेवर आज आपला देश उभा आहे. आज आपल्या देशामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर यंग पॉप्युलेशन आहे, तरुणांची लोकसंख्या आहे, जी आपल्या देशाला आर्थिक महासत्ता करण्याचं काम करेल अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. परंतु खोलवर जर पाहिलं तर हे चित्र थोडं वेगळं दिसतं. ते काय ते समजून घेऊयात. आज भारतात सगळ्यात जास्त तरुण लोकसंख्या आहे आपण असं म्हणतो आणि ती आपल्या देशाला खूप काही मोठ्या प्रमाणावर पुढे नेईल अशी सुद्धा आपण अपेक्षा करतो. पण आज भारतामधून जे काही ग्रॅज्युएट्स होत आहेत त्यापैकी ऐंशी टक्के ग्रॅज्युएट्सकडे जॉब्स उपलब्ध नाहीत, ते अनएम्प्लॉईड आहेत. त्याच पद्धतीने आपल्या देशातील जे बेरोजगार आहेत, या बेरोजगारांचं जर वय जर बघितलं तर त्यापैकी त्र्याऐंशी टक्के बेरोजगार हे चौतीस वर्षापेक्षा कमी आहेत.
Let me show you another figure from this report. It says eighty-three percent, eighty-three percent of the jobless workforce in India is under thirty-four years of age.
म्हणजे ज्या पॉप्युलेशनच्या बेसिसवर, ज्या लोकसंख्येच्या बेसिसवर आपण देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याचं ठरवतोय त्यांच्याकडे हातात कामच नाही आहे. तेव्हा भारत कस का कशा पद्धतीने आर्थिक महासत्ता बनेल याच्यासमोर एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. यावरून तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या देशामध्ये नोकऱ्या संपलेल्या आहेत, परंतु तसं नाही आहे. वास्तविकता यापेक्षा थोडीशी वेगळी आहे, ती समजून घेऊयात. आज आपल्या देशामध्ये जवळपास एक कोटी ग्रॅज्युएट्स त्यांचं शिक्षण करून बाहेर निघतात. एक कोटी म्हणजे ही इतर देशांच्या काही देशांच्या लोकसंख्येपेक्षा जास्त असलेली मोठी संख्या आहे. इतके ग्रॅज्युएट्स आपल्या देशातून बाहेर पडतात, परंतु त्यापैकी पन्नास टक्के म्हणजे पन्नास लाख तरुण कुठल्याही प्रकारचे जॉब करण्याच्या पात्रतेचे राहत नाही. म्हणजे त्यांच्या हातात डिग्री आहे, सर्टिफिकेट आहे, परंतु ते कुठल्याही काम करण्याच्या पात्रतेचे नाहीत. असे अनएम्प्लॉयेबल कॅन्डिडेट्स आपल्या देशामध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण करतात. टी सी एसने देखील सांगितलं होतं की त्यांच्याकडे ऐंशी हजारपेक्षा जास्त वॅकन्सीज आहेत, परंतु त्या वॅकन्सीज भरण्यासाठी आवश्यक असलेले स्किल असलेले तरुण किंवा एम्प्लॉईज त्यांच्याकडे उपलब्ध होत नाही, त्यामुळे या वॅकन्सीज त्यांना भरता येत नाही आहे. असंच सगळ्याच ठिकाणी सगळ्या इंडस्ट्रीमध्ये आपल्याला हे चित्र पाहायला मिळतं. आणि अशा वेळी ही जी काही अनएम्प्लॉयेबल पॉप्युलेशन आहे, अरोजगारक्षम जी मोठी लोकसंख्या आहे, ही आपल्या देशाला पुढे नेण्यापेक्षा ती आपल्या देशावर एक ओझं निर्माण होईल आणि आपल्या देशाला कदाचित अडचणीत सुद्धा ती टाकू शकते. त्यामुळे प्रॉब्लेम काय आहे तो नेमका आपण समजून घेऊयात. दोन विषय वेगळे आहेत, एक बेरोजगारी म्हणजे unemployment आणि unemployability म्हणजे अरोजगार क्षमता. बेरोजगारी म्हणजे माझ्याकडे स्किल आहे, मी काम करण्यासाठी सक्षम आहे, माझी काम करण्याची इच्छा पण आहे, परंतु बाजारामध्ये जॉब उपलब्ध नाहीत,
बहुत तकलीफ होती है जब आप योग्य हो और लोग आपकी योग्यता ना पहचाने।
ही झाली बेरोजगारी. आणि मला जॉब करायचा आहे, परंतु बाजारात जे काही जॉब उपलब्ध आहेत, बाजारात खूप काही नोकऱ्या उपलब्ध आहेत, परंतु ते काम करण्यासाठीच्या क्षमता माझ्याकडे उपलब्ध नाहीत,
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
ही झाली unemployability, अरोजगार क्षमता. आणि ही सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, ही सगळ्यात मोठी अडचण आपल्या देशामध्ये आहे. आपल्या देशामध्ये जॉब्स उपलब्ध नाहीत अशातला भाग नाही आहे, परंतु unemployability, ते काम करण्यासाठी क्षमता असणारे तरुण विद्यार्थी किंवा एम्प्लॉई आपल्याकडे उपलब्ध नाही, ही सगळ्यात मोठी अडचण आहे. येत नाही हा भाग वेगळा झाला, परंतु त्यांना ते काय आहे हे सुद्धा माहिती नाही आहे. त्याच पद्धतीने ग्रामीण भागातील ऐंशी टक्के तरुणांकडे कुठल्याही प्रकारचे व्यावसायिक किंवा कमर्शियल एज्युकेशनसुद्धा उपलब्ध नाही. त्यांच्याकडे डिग्री आहे परंतु त्याचा मार्केटला असणारा उपयोग कुठल्याही प्रकारचा नाही आहे. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणारे आपल्याकडे खूप मोठी एक लोकसंख्या आहे. त्यांच्या बाबतीत जर म्हटलं तर ऐंशी टक्के इंजिनियर्स हे कुठल्याही जॉब करण्याच्या पात्रतेचे राहत नाही. म्हणजे बाजारात त्यांना नोकऱ्याच उपलब्ध होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं ते काम करू शकत नाही, ही वास्तविकता आहे. बीटेकबाबत पण बघायचं झालं, जवळपास पंधरा लाख तरुण विद्यार्थी दरवर्षी बीटेक पासआउट करतात. त्यापैकी फक्त दहा टक्के तरुण हे जॉब मिळवण्याच्या पात्रतेचे असतात. उर्वरित नव्वद टक्के अनएम्प्लॉईड राहतात, त्यांना कुठल्या प्रकारचा जॉब मिळत नाही, कारण की त्यांच्याकडे ते मॉडर्न स्किलच नाही आहेत की जे कंपन्यांना पाहिजेत. एम बी एबाबत म्हणायचं झालं तर त्याची परिस्थिती अजून गंभीर आहे. त्र्याण्णव टक्के एम बी ए झालेल्या विद्यार्थ्यांना कंपन्या जॉब द्यायला तयार नाहीत, कारण त्यांच्याकडे जे काही एज्युकेशन आहे ते वीस वर्षापूर्वीचं आहे आणि कंपन्या आत्ता खूप अपग्रेड झालेल्या आहेत, त्यांना वेगळ्या स्किल्सची गरज आहे. परंतु एम बी एचं शिक्षण करून बाहेर आलेले जे काही तरुण आहेत त्यांना ते येत नाही. त्याच्यामुळे इंडस्ट्री पुढे निघून गेली, परंतु एम बी एचं जे सिलेबस आहे तो आजसुद्धा तिथेच आहे. तिथं शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांनासुद्धा प्रत्यक्ष इंडस्ट्रीमध्ये काम केलेल्याचा किंवा इंडस्ट्रीचा कुठल्याही प्रकारचा अनुभव नसतो. आणि हे सगळं होण्याचं काय कारण आहे, तर हे सगळं होण्याचं एक सगळ्यात मोठं कारण आहे आपल्या टेक्नॉलॉजीमध्ये किंवा इतर गोष्टीच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल हे खूप कमी कालावधीमध्ये घडत आहेत. पूर्वी एखाद्या गोष्टीला टेक्नॉलॉजी बदलण्यासाठी किंवा मोठा शिफ्ट येण्यासाठी शंभर शंभर वर्षाचा कालावधी लागत होता, परंतु अगदी दहा दहा वर्षामध्ये सुद्धा हे बदल घडत आहेत आणि त्यामुळेच हे स्किल्स ॲक्वायर करणं आपल्याला जड जातं आणि बेरोजगारी वाढते. एकोणीसशे एक्क्याण्णव साली भारत आपल्या भारतामध्ये इंटरनेट सेवा सुरू झाली आणि तिथून आपल्या देशामध्ये टू जी सर्व्हिसेस येण्यासाठी जवळपास तीस वर्षाचा कालावधी लागला. म्हणजे इंटरनेट आल्यापासून टू जी सर्व्हिसेस येण्यासाठी खूप मोठा तीस वर्षाचा कालावधी गेला, परंतु टू जीवरून थ्री जीवर शिफ्ट होण्यासाठी आपल्याला फक्त बारा वर्ष लागली. इतक्या कमी कालावधीमध्ये आपण टू जीवरून थ्री जीवर शिफ्ट झालो. थ्री जीवरून फोर जीवर शिफ्ट व्हायला आपल्याला किती वेळ लागला? अगदी चार ते पाच वर्षाचा. चार पाच पाच वर्षामध्ये आपण फोर जीवर शिफ्ट झालो. फोर जीवर शिफ्ट झाल्यानंतर लगेच दोन तीन वर्षामध्ये फाय जी सर्व्हिसेस आज आपल्या देशामध्ये सुरू आहेत आणि आता सिक्स जीवर काम सुरू आहे. म्हणजे हा शिफ्ट खूप कमी कालावधीमध्ये येतो आहे. आणि फक्त हे इंटरनेटच्या बाबतीत नाही आहे, इतर कुठलंही तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर बघा, सर्व्हिस सेक्टर बघा, सगळ्याच ठिकाणी आज आपल्याला हा शिफ्ट खूप मोठ्या प्रमाणावर बदल दिसतो आहे. हा बदल खूप लवकर लवकर घडत आहे आणि हे बदल जितक्या लवकर घडत जातील तितक्या मोठ्या प्रमाणावर unemployability आणि बेरोजगारी हे दोन्ही गोष्टी वाढत जातील. दुसरं उदाहरण घेऊया ए आयचं. दोन ते तीन वर्षापूर्वी जनरेटिव्ह ए आयबाबत आपल्या देशामध्ये चर्चा सुरू झाली. जेव्हा चॅट जी पी टीने त्याचं chat G P T open A आयचं हे व्हर्जन लॉन्च केलं त्या दिवशी सगळेजण अवाक झाले. कविता, गाणी किंवा लेटर्स, ईमेल्स हे सगळ्या गोष्टी चॅट जी पी टीमधून कशा पद्धतीने बनत आहेत हे सगळ्या लोकांना आश्चर्य वाटायला लागलं. असं घडत असतानाच मिड जर्नी नावाचं एक सॉफ्टवेअर आलं की जे वर्ड टू टेक्स्ट, म्हणजे त्याला काही आपण वर्डने शब्दाने माहिती दिली तर त्याच्यावरून तो इमेज बनवून द्यायला लागला. खूप चांगल्या पद्धतीच्या इमेजेस तो बनवून द्यायला लागला. त्याच्यानंतर आता रिसेंटली चॅट जी पी टीचं फोर पॉईंट ओ हे व्हर्जन लॉन्च झालं. जेमिनीने गुगल असिस्टंटसोबत स्वतःला इंटिग्रेट केलं. हे सगळे बदल खूप मोठ्या प्रमाणावर आणि कमी कालावधीमध्ये घडत आहेत. हे अशाच पद्धतीने घडत राहिलेत तर हे स्किल्स लवकरात लवकर किती पटापट आपण शिकत जाणार हे आपल्यासमोर खूप मोठं चॅलेंज आहे. म्हणून सांगतो, टेक्नॉलॉजी जितक्या जितक्या लवकर बदलेल तितकी बेरोजगारी किंवा unemployability ही वाढत जाणार आहे. असं म्हणतात की ए आयमुळे संपूर्ण जगातील जवळपास ऐंशी कोटी लोकांचे रोजगार जातील, म्हणजे ऐंशी कोटी लोक बेरोजगार होतील. परंतु त्यासोबत जवळपास चाळीस ते पन्नास कोटी नवीन रोजगारसुद्धा निर्माण होतील. त्यामुळे तिथली लोकसंख्या, मॅक्झिमम लोकसंख्या या ठिकाणी सामावून घेतली जाईल. पण त्या चाळीस पन्नास कोटी जे रोजगार निर्माण होणार आहेत त्यासाठी आवश्यक असणारे स्किल सेट किंवा ते स्किल असणारे एम्प्लॉईज उपलब्ध आहेत का, हा एक मोठा प्रश्न आहे. आपल्याला त्या लवकर या सगळ्या गोष्टी शिकाव्या लागणार आहेत. चीन हा जगाची फॅक्टरी आहे आणि त्याचवेळी भारत हा जगाचं ऑफिस आहे असं आपण म्हणतो. ऑफिस म्हणजे इथे जगातले जे काही सॉफ्ट कामं केले जातात किंवा I T related कामं केले जातात ते आपल्या देशावर खूप मोठ्या प्रमाणावर केले जातात. त्यामुळे I T sector खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या देशामध्ये वाढलेलं आहे. याला कारण आहे आपल्या देशामध्ये स्वस्त आणि स्किल मॅनपॉवर उपलब्ध आहे, काम करणारे लोक उपलब्ध आहेत म्हणून. परंतु हे जिथपर्यंत आहे तोपर्यंतच इतर देशातील लोक आपल्या देशामध्ये वर्किंग करण्यासाठी आउटसोर्स करतील आणि आपल्या तरुणांनी, आपल्या पुढच्या पिढीने जर हे नवीन स्किल सेट नाही शिकून घेतले तर ते आपलं ते सोडून दुसरीकडे शिफ्ट व्हायला त्यांना वेळ लागणार नाही आणि अशा वेळी खूप मोठ्या प्रमाणावर भारतामध्ये बेरोजगारी वाढण्याची शक्यता होईल. आज आपल्या देशातील तरुणांनी लवकरात लवकर स्वतःला अपग्रेड करणं, स्किल वाढवणं हे आजच्या काळाची गरज आहे. आतापर्यंत आपण जे काही चर्चा केली ही झाली वास्तविक स्थिती किंवा जे काही प्रॉब्लेम्स आहेत, अडचणी आहेत त्या. आता काय करायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे आपल्या स्तरावर शक्य नाही आहे. गव्हर्नमेंटकडून सुद्धा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अपेक्षा आहेत. भारताने दोन हजार पंधरा साली नरेंद्र मोदींनी स्किल इंडिया ही स्कीम लॉन्च केली होती. ती स्कीम प्रत्यक्षात कशा पद्धतीने राबवली गेली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्याचा परिणाम काय झाला, रिझल्ट काय झाला हे सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तो विषय बाजूला सोडून द्या. परंतु स्किल वाढवण्यासाठी एक प्रयत्न तर त्यावेळी झाला होता.
परंतु त्याचा ग्राउंड लेवलला रिझल्ट्स नव्हता. आणि त्यामध्ये जी काही स्किल शिकवली गेली होती ती फक्त एम एस एम ई सेक्टरसाठी आवश्यक असणारी वर्कफोर्स निर्माण करणं इतकंच तिचं काम होतं. म्हणजे जे काही त्याच्यात I T I, fitter, beauty parlour, शिवण वगैरे असे काही कोर्सेस होते, त्यापेक्षा जास्त हाय स्किल असणारे कोर्सेस त्यामध्ये नव्हते. तेव्हा सरकारने कॉर्पोरेटसाठी आवश्यक असणारे स्किल्स ट्रेनिंग प्रोग्रामसुद्धा स्किल इंडियाच्या माध्यमातून सुरू करावेत. त्यावेळी कॉर्पोरेटसाठी आवश्यक असणारी वर्कफोर्ससुद्धा यामधून निर्माण होऊ शकते. सोबत सरकारने इंडस्ट्री आणि एज्युकेशन सिस्टीम याच्यामध्ये जो काही गॅप आहे तो गॅप कमी करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे इंडस्ट्रीला काय पाहिजे तेच आपल्या एज्युकेशन सिस्टीममधून शिकवलं गेलं पाहिजे, जेणेकरून मुलांना यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लगेच जॉब उपलब्ध होतील आणि ते अनएम्प्लॉईड राहणार नाही, बेरोजगार राहणार नाही. त्यासाठी गव्हर्नमेंट प्रायव्हेट सेक्टरसोबत टायअप करू शकते. म्हणजे ज्या इंडस्ट्रीजमध्ये जॉब पाहिजे त्या इंडस्ट्रीसोबत कोलॅबरेशन करूनच एज्युकेशन प्रोव्हाइड करू शकते, जेणेकरून त्यांचा स्वतःचा ख गव्हर्नमेंटचा खर्च देखील कमी होईल आणि इंडस्ट्रीला लागणारे वर्कफोर्स ही त्यांच्या इथेच ट्रेन होऊन त्यांना चांगले एम्प्लॉईसुद्धा उपलब्ध होतील. मॅनेजमेंट कोर्सेसच्या बाबतीमध्ये सुद्धा इंडस्ट्रीसोबत कोलॅबरेशन करून हे कोर्स राबवले गेले पाहिजे. नवीन मॉडर्न टेक्नॉलॉजीचे जे काही स्किल्स आहेत ते सुद्धा मॅनेजमेंटच्या कोर्सेसच्या माध्यमातून दिले गेले पाहिजे. हां, त्यांना कोडिंग करायला बसायचं नाही आहे, पण ते काम कशा पद्धतीने करतं हे त्यांना समजणं आज आवश्यक आहे, जेणेकरून ते दुसऱ्याकडून तरी तेवढं काम करून घेऊ शकतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तरुणांनी फक्त आपल्या अकाउंटमध्ये खटाखट खटाखट पैसे येतील
और हमारे जो युवा हैं जो आज सड़कों पे घूम रहे हैं, इंस्टाग्राम Facebook देख रहे हैं, उनके बैंक अकाउंट में साल का एक लाख रुपया, आठ हजार पांच सौ रुपए महीने का ठकाठक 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 हमारी सरकार डालेगी।
आणि आपण मस्तपैकी बसून काम करू ही अपेक्षा करणं सोडावं लागेल. आपल्याला आपले स्किल्स डेव्हलपमेंट करणं, आपलं नॉलेज इम्प्रोवाइज करणं, नवीन नवीन गोष्टी शिकणं हे सातत्याने करत राहावं लागेल, तरच आपण रोजगार मिळवण्यासाठी, काम मिळवण्यासाठी सक्षम राहू. नाही तर आमचं डिग्री आहे, आमच्याकडे कागद आहे, आम्ही सफिशियंट आहोत. हां, पारंपरिक शिक्षण गरजेचं आहे का? डेफिनेटली गरजेचं आहे, ते आवश्यक आहे, परंतु त्यासोबत ॲडिशनल स्किल शिकण्यासाठी आपल्याला प्रचंड मेहनत करावी लागेल. अगदी शालेय विद्यार्थ्यांनासुद्धा आज या सगळ्या गोष्टी आतापासून शिकवण्याची गरज आहे, जेणेकरून पुढे या सगळ्या गोष्टी त्यांना कॅप्चर करणं किंवा ते समजून घेणं हे लवकरात लवकर शक्य होईल. भारतामध्ये बेरोजगारीपेक्षा मोठी समस्या आहे unemployability, अरोजगार क्षमता. हे माझं वैयक्तिक मत आहे आणि यावर आपण आतापासून काम नाही केलं तर भविष्यामध्ये ही एक मोठी समस्या होऊ शकते, अडचण होऊ शकते. हा एक खूप गंभीर प्रश्न होता, तो आपल्या सगळ्यांसोबत मला शेअर करायचा होता. त्यासाठी हा सगळा व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामधून आपल्याला अवेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. यातली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा भविष्यातील या येणाऱ्या बदलांची unemployability माहिती होईल. तसेच अशाच पद्धतीने माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.